अण्णा हाय, अण्णा हाय तुझा. हाय अण्णा हाय की रे? नाही दे तुला, नाही नाही देत, नाही देत. अण्णा हाय, अण्णा हाय तुझा. हाय अण्णा हाय की रे? नाही दे तुला, नाही नाही देत, नाही देत.
नमस्कार मित्रांनो, तर आत्ता जर तुम्ही जे कोंबड्याचा व्हिडिओ पाहिला ना, ते सध्या सोशल मीडियावर खूप धुमाकूळ घालत आहे. हा व्हिडिओ सांगली जिल्ह्यातला आहे. तर ही आजीबाई त्या कोंबड्याला बाहेर विकण्यासाठी घेऊन आली होती. तर तो कोंबडा असा ओरडू ओरडू चिरकायला लागला की तो अक्षरशः त्याच्या मालकाला अण्णा म्हणून बोलवत होता बाहेर. तर त्याला वाटलं की आता मला विकायला नेल्याच्या नंतर माझं आता काहीतरी होणार आहे. तर त्यामुळे तो ओरडू ओरडू आजीशी भांडण करत होता आणि किती छान प्रकारे तो अण्णा अण्णा म्हणून आवाज देत होता. मला या कोंबड्याचा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला या कोंबड्याचा व्हिडिओ आवडला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, या कोंबड्याला विकावं? कारण विकल्याच्या नंतर तुम्हाला तर माहीत आहे काय होईल या कोंबड्याचं. तर ह्या कोंबड्याला खरंच विकू नये असं मला वाटते. तर तुमची प्रतिक्रिया सांगा कमेंट.